हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज शेवटचा रविवार आहे, म्हणजे आता नाही का हे काय म्हणतात आखाडचा. तर आज पार्टी तर बनलीच पाहिजे, त्यात ह्यांचा बड्डे पण आहे संडेला.
आज संडेला.
हा 4 तारीख आहे आज. तर काय करायचं म्हणून नाही का जास्त काय करायचंच नाही, तर फक्त म्हटलं बिर्याणी करायचं आहे, नाहीतरी आम्ही बिर्याणी करणारच होतो. परत नाही का परत 2-3 महिन्या तर भेटणारच नाही, म्हणून मग म्हटलं चला बिर्याणीच करू, कारण ह्यांचा बड्डे पण आहे. तर फायनली आम्ही करायला लागलो बिर्याणी. तर ह्यांनी चिकन वगैरे आणले. चला तर तुम्हाला तयारी दाखवते. हे बघा, हे कलेजी बोटी आणले सुक्कं करायला आणि हे चिकन आणले, बारकी कोंबडीच घेतली डायरेक्ट.
अंदर.
हे बघा, हे बसल्यात आपलं. <laughs> त्यांना म्हणलं धुवून द्या, मॅग्नेट करायचे आता. बाद झालं, तसंच ठेवा. बघा मसाले आणि कोथिंबीर, पुदिना आणि 1 किलो तांदूळ आणले. दिल्ली राईस आणले का कोणता आणले काय माहिती नाही मला. हे बघा सगळी तयारी करायची अजून.
मॅगी मसाला पहिल्यांदा घरगुती मसाला टाकलेला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, बिर्याणी मसाला टाटा,
भरपूर
टाटा लिहिलंय.
हां, पुरी मटन मसाला, कोल्हापुरी काळा मसाला आहे हो, तांबडा मसाला, कोल्हापुरी तांबडा मसाला, धना पावडर, मसाले,
कोल्हापुरी.
हे सगळं
धना पावडर आहे, कांदा मसाला,
3 चमच
हळद, खडे मसाले, खडे मसाले.
खडे मसाले. हात काढा तुमचं, तुमचं हातच दिसतंय सगळं.
माझ्या हात नाही.
<laughs> पप्पा म्हणतो माझा हात नाही. पुरतं मीठ,
हा.
बिर्याणी मसाला लिज्जत, कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि त्याच्यात कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय.
टाक, भरपूर टाक, थोडं भाजीसाठी ठेव फक्त.
हां करतोय सगळं आता.
एक अर्धा तास तरी ठेवायचं मॅग्नेटला.
एक अर्धा तास तरी ठेवायचं मॅग्नेटला. बिर्याणीची तयारी करते.
आता हे भातात सगळे मसाले टाकायचे आहे, म्हणजे तांदूळ शिजायला घातला ना त्यावेळेस टाकणार आहे मी.
मिक्स केले, आता अर्धा तास मॅग्नेटला ठेवायचं.
बघा शाजिरी आणि दाल हे कोथिंबीर पुदिना आणि हे सगळे खडे मसाले टाकते डायरेक्ट आता.
आणि हे ते पाणी, लिंबू.
हे बघा पाण्यात पिळते आणि लिंबू पण पिळून टाकते आणि हे सगळे मसाले पण टाकते आणि तेल पण टाकते. 2 पळी तेल टाकते म्हणजे भात सुटसुटीत होण्यासाठी.
तांदूळ धुवून ठेवले तिथं.
1 किलो तांदूळ आहे. हे पाणी उकळलं ना मग टाकणार आहे. आणि हे बघा मीठ टाकणार आहे आता, कारण आपण पाणी गाळून घेणार आहे ना, तर जरा मीठ जास्तच टाकू. हे बघा 2 चम्मच मीठ टाकलं. बघा दिदू काय करते, काकडी छिलायचं काम करते आणि ह्यांचं चाललंय कांदा कापायचं. बर्थडे बॉयचं बघा काम काय चालू आहे. आणि कमी कलेजी बोटी करणार आहे, त्यांना आवडते खूप. अजून इथं पाणीला उकळी नाही आली, पाण्याला उकळी आली की टाकणार आहे मी तांदूळ. हे बघा थोडंसं सुक्कं करणार आहे. आज तर माझा अवतारच झालेला आहे. जाऊ द्या, मी नंतर गोळी खाते जरा, मग आराम करता येईल. पहिलं म्हणलं हे सगळं बिर्याणी वगैरे सगळं करते, मग औषध खाऊन मग आराम करते जरा.
सर्दी झाली.
हा सर्दी आणि थोडं डोकं दुखायला लागले. बघा पहिला पटापटा स्वयंपाक करते, मग आराम करायला जरा. तर हे बघा कलेजी बोटी टाकले, आता हे शिजायला टाकते 20-25 मिनटं, झाकण मारते. बघा फायनली पाणी उकळायला लागले. आता हे टाकते मी तांदूळ, तर डायरेक्ट टाकणार आहे पण आता सध्या तुम्हाला दाखवते एवढंच. तर बघा फायनली सगळं तांदूळ टाकले मी. आता हे थोडं 80% तरी तांदूळ शिजवून घ्यायचं. आणि इकडं शिजतंय आपलं कलेजी बोटी. तर हे बघा कलेजी बोटी व्हायला लागलेत फायनली. ते एक हाताने चमच्याचं एवढं. हे बघा अजून शिजतंय आणि तांदूळ पण ऑलमोस्ट शिजतच आलेत. एक अजून एक 2-3 मिनटं. हे बघा त्याच्यानंतर करायचे 2 भाकरी करायचे, अजून भात लावायचे. हे बघा तांदूळ धुवून ठेवले कुकरमध्ये, भात लावायचे. हे खास चिमण्यांसाठी बरं का, म्हणजे चिमणे कबुतरसाठी. तसं बिर्याणी पण टाकणार आहे, पण बिर्याणी आपण थोडं टाकणार मग त्यांचं पोट नाही भरणार. मग ह्याच्यात भरपूर तांदूळ टाकले मी भात करण्यासाठी, त्यांचं पोट तरी भरत निदान. त्यात पावसात त्यांना जेवायचं वगैरे काहीच भेटत नाही. तर बघते आता ह्यांना आता 2 भाकऱ्या टाकून देते. तर पाणी गाळून घेतले मी आता.
कबुतरांसाठी भात लावला आणि इथं मम्मी भाकरीचं काम करते.
काम नाही, भाकरी टाकते का बोला.
काम म्हणते ना त्याला.
हे बघा मस्तपैकी
कांदा कांदा, काकडी, टमाटा, इथं भाकर.
आग बाई इकडं
ए भाकर बघ झालं.
तर गॅस बंद केले. तर हे बघा या तर मग गरमागरम खायला. हे बघा एक 10 मिनिटात चिकन मस्तपैकी शिजवून घेतले मसाल्यामध्ये. हे बघा आता आपण थर बिर्याणी करू. पाणी नाही टाकलं, पाणी सुटलेलंच पाणी आहे. हे बघा 2 मस्त कलर टाकणार आहे आज, ऑरेंज आणि हिरवा. पहिला अमूल बटर थोडंच टाकणार आहे अमूल बटर. हे बघा आता कोथिंबीर थोडं वरण आणि थोडंसं पुदिना.
पुदिना.
आणि आता मस्तपैकी तांदूळ
बिर्याणी मस्त. थोडंसं रंग टाक वरनं.
आता कलर
दोन्ही टाक, थांब मी टाकते.
गोल फिरून टाका, दीदीला टाकायचे. टाकी एवढं किती हळू. हा बस बस मला.
परत कोथिंबीर आणि पुदिना आणि थोडंसं मसाला, बिर्याणी मसाला बरं का. आणि ह्याच्यावर ऑरेंज कलर
ऑरेंज रंग थोडंसं.
आता हे नको टाकू आता.
आई बिर्याणी हे मॅगी मसाला
मॅगी मसाला वरण आणि थोडंसं तेल. 2 अमूल बटर पण टाकलेलं आहे, तरी पण थोडंसं तेल मस्त जरा. तूप टाकायचं असतं पण तूप नाही आवडत म्हणून अमूल बटर वापरते. चला तर
गॅसवर ठेवलं. किती आवाज करते.
हे बघा, आता जवळजवळ पाऊण तास ठेवायचं असंच, गॅस बारीक आणि मोठं असं. बघा आता जरा वेळ मी बारीक केले, थोड्या वेळाने मोठं करणार थोडंसं. पाऊण तास शिजू घालायचं आता. हे बघा जेवण गरमागरम भात आणि चपाती आहे आणि कलेजी बोटीची भाजी घेऊन आले. बघा कावळा तयारच आहे बरं का. थांब बाबा, हे बघा आलेच बघा कावळे. बघा आपली बिर्याणी तयार. आणि वरनं कांदा टाकला होता, तो व्हिडिओ नव्हता टाकला. हे बघा मस्तपैकी वास खूप छान यायला लागले.
मस्त गरम होत, वास खूप भारी सुटलाय.
भात तर लय केले, काय माहित आता उरलं तर. तर बघा कशी वाटते बिर्याणी, मस्त गरमागरम बिर्याणी खायला आणि वरनं कोशिंबीर.